दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीसला प्रभाग रचनेला सुरुवात झाली. त्यामध्ये प्रचंड घोटाळा झाला. मनाला येईल त्याप्रमाणे प्रभाग रचना केली असल्याचा दावा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. लोकसंख्या आणि बाउंड्रीमध्ये मोठा घोटाळा झाला होता. निवडणूक आयोगाचे अधिकारी घरी बोलावून इथले राजकीय नेते प्रभाग रचना करतात. असे जर करणार असाल तर प्रभाग रचना करू नये, असंही त्यांनी थेट म्हटलंय. निवडणूक थोतांड नाही, लोकशाही आहे. कोणता प्रभाग कसा होता, दोन्ही प्रभाग रचना आहे, पुरावे आहेत आमच्याकडे, असंही ते म्हणालेत. महापालिका आयुक्त फक्त त्यावर मोहर लावणार, पण हे कसं केलं गेलं यावर कोण बघणार? माझ्याकडे दोन पुरावे आहेत. शर्मा यांनी केलेली प्रभाग रचना, त्यानंतर निवडणूक आयोगाने सूचना दिल्यानंतर केलेले प्रभाग, सगळे पुरावे आहेत. प्रभाग रचना ही सत्ताधारी हाताची खीळ बनवू नये. अधिकारी ज्यांना घाबरतात त्यांना घाबरून अधिकारी प्रभाग बनवतात. लोकशाहीची क्रूर हत्या या ठिकाणी सुरू असल्याचं देखील यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. सोळा हजार मतं एका रात्रीत वाढतात कशी, असा जनतेचा सवाल आहे. पाच वर्षामध्ये जी नावं काढली नव्हती ती चार महिन्यात काढली. या संपूर्ण प्रकाराचं गांभीर्य घेतलं नाही तर काहीही करू शकत नाही, तर न्यायालयात जाण्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे.
नाही, असं आहे की दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीसला वगैरे परत अं, प्रभाग रचनेला सुरुवात झाली होती. प्रभाग रचना आयुक्त शर्मा जे होते त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्णही झाली होती, पण त्याच्यामध्ये प्रचंड घोटाळे होते. लोकसंख्येप्रमाणे प्रभाग रचना न करता अक्षरशः मनाला येईल त्याप्रमाणे प्रभाग रचना केली. त्याच्यामध्ये कळवा, मुंब्रा, दिव्यामध्ये लोकसंख्येप्रमाणे जेवढे प्रभाग द्यायला पाहिजे होते तसे प्रभाग दिले गेले नव्हते. त्याच्या बाउंड्रीज, त्याच्या लोकसंख्या याच्यामध्ये प्रचंड घोटाळा होता आणि त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यावेळेसचे आयुक्त मदान यांनी स्वतः लक्ष घालून त्याची दुरुस्ती केली होती आणि ती सगळी कागदपत्र आमच्या हातात आहेत. आधीची प्रभाग रचना जी शर्मांनी केली होती, नंतर मदान यांनी सांगितली सांगितल्यानंतरची प्रभाग रचना आपली आमच्याकडे होती आणि त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्ष प्रभाग रचना करणारे अधिकारी आपल्या घरी बोलवून, निवडणूक आयोगाचे अधिकारी आपल्या घरी बोलवून इथले राजकीय नेते प्रभाग रचना करतात. जर निवडणूक यंत्रणा आणि निवडणूक आयोग हे जर सत्ताधारी पक्षाच्या हाताखालच्या दबा दबावाखाली येऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मोकळीक देणार असतील की करा तुम्ही, तर प्रभाग रचनेला काही अर्थच नाही. आपल्याला जी मतं हवी आहेत ती प्रभागात घ्या, जी नको आहेत ती प्रभागाच्या बाहेर करा, जी आपल्या विरोधात आहेत त्यांना बॅलन्स करण्यासाठी दुसऱ्याचा एक भाग त्या प्रभागात घ्या. असं सगळं जर करणार असतील तर यापेक्षा प्रभाग रचना करूच नका ना. निवडणूक हे काही थोतांड नाही, ते लोकशाही जिवंत ठेवण्याचं एक उत्तम माध्यम आहे. त्या माध्यमामध्ये जर तुम्ही राजकीय हस्तक्षेप करून स्वतःच्या मनाप्रमाणे प्रभाग करणार असाल त्याला काही अर्थच नाही.
आणि हे आम्ही पुराव्यानिशी दाखवून देऊन तुम्ही पुढे मग तुम्ही आम्हाला सांगितलं नाही तर तुम्ही अचानक आलात, कुठला प्रभाग त्यांनी कसा केला होता आणि नंतर त्या प्रभागात काय सुधारणा करण्यात आली, दोन्ही मॅप आम्ही काढून ठेवलेले. आधीची प्रभाग रचना कधी कशी होती, नंतर अंतिम केलेली प्रभाग रचना कशी होती, हे सगळं आमच्याकडे आहे. आणि त्यामुळे हा जे बोलतोय ते आम्ही पुराव्यानिशी बोलतोय. महापालिका आयुक्त फक्त त्याच्यावर मोहर लावतात, पण महापालिका आयुक्त मोहर लावताना हे कसं केलं गेलंय त्याच्यावरती कोणाचे निर्बंधच नाही आहेत. नाही, नाही, प्रभाग रचना बदलली म्हणजे अशी काही बदलत नाही, पण बरोबर त्यांच्या सोयीनुसार व प्रभाग कापले जातात आणि हे पुराव्यानिशी सिद्ध करून देऊ शकतो. असं काय नाही, दोन दोन माझ्याकडे पुरावे आहेत. शर्मा नावाचे आयुक्त होते, यांनी आधी केलेला नकाशा, नंतर त्यांना निवडणूक आयोगाने सूचना केल्या की हे चुकलेलं आहे. प्रभाग चुकले तर म्हणजे खाडीच्या पला पलीकडे जे प्रभाग द्यायला पाहिजे होते तेवढे प्रभाग न देता त्याच्यातली कमी करून शहरात प्रभाग वाढवली का, तर शहरात आम्हाला जास्त मतं मिळतील, शहरात आमचे जास्त सीटा निवडून येतील, म्हणून प्रभाग त्यांनी ठाणे शहरात वाढवून टाकले. अहो पण जे लोक खाडीच्या पलीकडे जातात ते सुद्धा मतदार आहेत, त्यांना सुद्धा जेवढे प्रभाग तुम्ही लोकसंख्येप्रमाणे द्यायला पाहिजे तेवढे द्यायलाच पाहिजे. आणि हे पत्राद्वारे मी कळवलेलं आहे, मी आयुक्तांनाही एक पत्र लिहिणार आहे. आणि कृपया प्रभाग रचना ही सत्ताधारी पक्षाच्या हाताचा खेळ बनवू नका. जेवढे इथले दादा नगरसेवक आहेत, भाई नगरसेवक आहेत, वर्षानुवर्ष जे चौथ्या मजल्यावरती दादागिरी करतात, अधिकारी ज्यांना घाबरतात, ते बसून प्रभाग रचना करतात की माझा प्रभाग आहे ना, हा असा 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 कर, झाला प्रभाग त्याचा. लोकशाहीची ही क्रूर थट्टा आहे, आयुक्तांनी ती रोखावी, आयुक्तांची जबाबदारी आहे. आता त्याच्यावरती ठीक आहे, आता लोकशाहीचे सगळीकडनंच धंदवडे निघतायत, अजून एक धिंदवडा, अजून एक तमाशा.